रोडवरून पावसाचे पाणी वाहत असल्यामुळे भंडारा जिल्ह्यातील विविध ठिकाणचे 40 रस्ते वाहतुकीसाठी बंद करण्यात आले आहेत. भंडारा जिल्ह्यात मागील 2 दिवसांपासून मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. त्यामुळे भंडारा जिल्ह्यातील अनेक ठिकाणच्या रस्त्यांवरून पाणी वाहत असल्यामुळे दिनांक 11 सप्टेंबर 2024 रोज बुधवारला भंडारा जिल्ह्यातील 40 रस्ते वाहतुकीसाठी बंद करण्यात आले आहेत. वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेल्या रस्त्यांमध्ये भंडारा तालुक्यातील भंडारा ते कारधा लहान पूल, करजखेडा ते खमारी, तुमसर तालुक्यातील मांढळ ते सुकडी, तुमसर ते पिपरा, येरली ते तुमसर, तुमसर ते बालाघाट, बपेरा पूल, मोहाडी तालुक्यातील बोरगाव ते पालोरा, आंधळगाव पेठ, बोरगाव ते महालगाव, कान्हडगाव ते डोंगरगाव, वडेगाव ते अकोला, जाम ते लोहारा, साकोली तालुक्यातील साकोली ते खैरलांजी, सोनपुरी ते बोदरा, आमगाव ते बांपेवाडा, किन्ही ते लाखनी, विहीरगाव ते भुगाव, परसोडी ते चारगाव, गिरोला ते खंडाळा, विहीरगाव ते सानगडी, खैरी ते पिंपळगाव, साकोली ते जांभळी खांबा, साकोली ते सातलवाडा विरसी, सेंदुरवापा ते उमरी, लाखनी तालुक्यातील भुगाव ते लाखनी, सोमनाळा ते मिरेगाव, पोहरा ते मेंढा, पालांदूर ते निमगाव, पालांदूर ते मरेगाव, लाखांदूर तालुक्यातील तई ते बारव्हा, तई ते पाऊलदौना, बोथली ते बारव्हा, पिंपळगाव ते दहेगाव, वाकल ते तई, मरेगाव ते बारव्हा, मांढळ ते दांडेगाव, मांढळ ते किन्ही, धर्मापुरी ते बोथली, मांढळ ते ओपारा, मांढळ ते भागडी या रस्त्यांचा समावेश आहे. तर याबद्दलची माहिती जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण भंडाराच्या वतीने दिनांक 11 सप्टेंबर 2024 रोज बुधवारला सकाळी 11 वाजता देण्यात आली आहे.